ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान आणि सलग पाचव्यांदा आमदार अशी मजल मारणारे, प्रदेश भाजपामध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे विजयकुमार देशमुख यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. सन 2014 साली सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी असताना महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपची एक हाती सत्ता आणण्याची किमया त्यांनी साधली होती. अनेक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना जवळ करीत विधायक पदांवर बसून शहर उत्तर आणि शहराचा विकास साधला. सोलापूर जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदा तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य संजय शिंदे यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदी सर्व विरोधी पक्षांना एकत्र करीत भाजपाचा झेंडा फडकवला. सोलापूर शहर जिल्ह्याची आर्थिक नाडी असलेली बाजार समितीची निवडणूक विरोधी गटात जाऊन बाजार समितीचे सभापतीपद मिळवले. सभापतीपदामुळे शेतकऱ्यांच्या फायद्याच्या दृष्टिकोनातून अनेक निर्णय घेण्यात यश आले. बाजार समितीचा विस्तारही केला. स्थानिक स्वराज्य संस्थेची विधान परिषद निवडणूक जवळचे मित्र असलेले प्रशांत परिचारक यांना विधान परिषदेवर निवडून आणण्याची खेळी यशस्वी केली. कोणताही राजकीय अनुभव नसताना गुरुस्थानी असलेले डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांना महिन्याभरात भाजपची उमेदवारी मिळवून देऊन त्यांना निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. देवेंद्र फडणवीस यांना दिलेला शब्द त्यांनी खरा करून दाखवला होता. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षाच्या शहर जिल्ह्यातील नेत्यांचा विजयकुमार देशमुख यांच्यावर विश्वास आहे. तिन्ही पक्षात समन्वय साधण्याचा कस देशमुख यांच्याकडे आहे. पक्षाला कायम उपयोगाला येणारे अशी ओळख विजयकुमार देशमुख यांची निर्माण झाली आहे. प्रदेश भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली जबाबदारी आजपर्यंत यशस्वीपणे पूर्ण केली. मतदारसंघ आणि शहरात सतत उपलब्ध राहून भाजप वाढवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पुन्हा एकदा महापालिकेवर सत्ता आणायचे असल्यास विजयकुमार देशमुख यांच्यावरच भारतीय जनता पार्टी जबाबदारी देऊ शकतात. सध्या भाजपकडे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचा वाढता ओघ लक्षात घेता नियोजन करण्यासाठी विजयकुमार देशमुख यांच्या व्यतिरिक्त योग्य सक्षम नेतृत्व भाजपकडे नसल्याचे चित्र दिसून येत आहे.